या लवकर, टाइम झालाय, पलीकडे जायचं नाही का?
चले पहिलं काय आईला बनवायला.
आता बोलवायचंच आहे का अजून सगळ्यांना? शाळा शाळा सुदवडीची शाळा बघा कशी बांधतायत. चला चला, पहिली दुसरी तिसरी चौथी पर्यंत शाळा बांधतात ते. अंगणवाडी अंगणवाडी कुठे? होय मला ना अंगणवाडी कोणची? अंगणवाडी पण आहे म्हणतात ना शाळा? हा, पण अंगणवाडी कुठे आहे? त्या पोराच्या आईला ग त्या
साई जंबूकर.
साई जंबूकर आले ते. या इथली इथली काय ग नाव ते?
गप्पे गप्प आयफोन देणार आहे का? हा?
झाले आणखी लवकर भरली.
तुला कसं
हा,
ए, प्रत्येकाच्या हातात पेन द्या नाही.
मला माहिती आता त्या लिंक भरायची तुम्ही ती अनुसूचित जातीचे किती, जमातीचे
दोन ते लाल नको देऊ.
लाल नको देऊ निळा दे.
किती, इतर किती, परीक्षेला किती बसले आणि परीक्षेचे परीक्षा जे देते ते आकडा भरून लिंक भरून द्यायची.
मला एक द्या पेन. सगळ्यांना एक एक पेन द्या.
त्याच्यानंतर कोणी भेट दिली तुमच्या, कोणी भेट द्यायला आज
आणि कोण राहिले अजून?
येईल ना ते मी तुम्हाला रात्री पाठवते. नाव कोणाचं आहे बघा ना तुमच्या तिथं वराळ्याला.
अजून एक पेन दे. सर के
सगळ्यांना द्या एक एक हातात पेन.
आणि ते परीक्षेचा निकाल तयार करून पाठवायचे नाही का परीक्षा अठ्ठेचाळीस पाठवले.
दिलाय का? हो, ते अठ्ठेचाळीस का काय मुद्दे आहेत ते.
हा,
हा, पाठवलेली बघा ना, अठ्ठेचाळीस मुद्दे आहेत त्याच्यात, ते सगळं भरायचे मार्क.
एक मिनिट.
क्लोज करा ना.
नाही, आम्ही कुठे माझं ते इथंच आहे.
सगळे फक्त पेपर लिहिते असं दाखवा आणि बघा.
काय अगं सर, तुझा आहे का तो? घे, नाही तर कोणतरी वर. थांब थांब, मॅडम फोटो काढत आहे.
सर, तुम्ही फक्त थोडं वरती बघा. हा,
ओके,
तुमचं आलं पाहिजे ना. हा, त्यांचे बलून बिलून देऊन फोटो काढले होते.
आम्ही पड्याला गेलो असतो ना, पड्याला गेलो असतो ना, तर पिशव्या बघत होतो म्हणून सापडलं.
हे पुस्तकं सोडवले, परीक्षा दिल्या, पेपर. हो का हे
पड्याला गेलो असतो तर मग काय फोन नाही काय
नाही ना? हो, जाऊ द्या, जाऊ द्या, बरं झालं ना तुम्ही इथं थांबल्यात माझ्यासाठी. या.
आणि मी बघते यांची वाट, येतात येतात.
मी निघाले होते.
तेव्हा इथे माहिती भरायची तुमची मी भरलेली.
तुम्ही भरली का?
जेव्हा
तुम्ही भरून काढली माझी?
हा मग काय बघा सुधवली
हे पेपर सोडवलेत बरं का.
तुला आली का पेपर?
चार झिरो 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 चार
मग
हा
परीक्षेला चार
गणित
हा,
तेव्हा अनुसूचित जाती तीन
येतात एक महिन्यामध्ये सोमवार किती, हे सगळं येतं मला.
ते उलट
जमाती इतर एक.
आता ते मार्कांचे
माफ करतो.
हा, ठेवू आता जागेवर.
तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद.
चला, झालं का मॅडम? चला,
हे
काय काय म्हणताय?
ओके. ओके, धन्यवाद.
काय होतं माहिती का, जर सगळे लोक आले असते ना, कारण साहेब म्हणलेच होते सगळं पथक आणतो आणि सगळं गाव धुंडळून काढतो.
हां.
त्याच्यात ना बरीच लोक निरीक्षक सत्तर वर्षाचा म्हातारा ते शिकले नव्हतं, तेव्हा यांना म्हणलं ते काम करून घ्या पूर्ण कसं तरी.
हां.
दोन व्यक्तीला एका व्यक्तीला दोन लोक, आज चारच होते, म्हणलं घ्या करून उरकून, परत कोण येणार नाही काय नाही, कशाला उगाच आपली आबरू घालून घ्यायची.
बरं बरं.
त्यामुळं तुमची परीक्षेला तुम्ही आले नाही ना,
त्यांनी पण सहकार्य खूप चांगलं केलं बरं का.
हां.
लोक आपल्या इकडे चांगले सहकार्य करतात. आता तिथं सुद्धा एवढी लोक होती की बस तेरा तेरा ते अध्यक्ष सरपंच ते सगळे होते सुधून.
हा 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 हा.
उलट तुम्ही सरपंच वगैरे असे त्यांना बोलावलं असं, हा मग येऊ द्या, मग त्यांचा फोटो काढून ठेवायचा.
नाही, सरपंच येऊन गेले होते आधीच. येऊन गेले.
आम्हाला पण परीक्षेतून चांगलं बरं वाटलं, मस्त एन्जॉय झाला चांगला पण.
ते म्हणले आज आम्हाला खूप दिवसांनी अशी परीक्षा दिली, लय छान वाटले.
हां, खूप दिवस किती खूप वर्षांनी परीक्षा दिल्या, मजा वाटली चांगली.
<laughs>
<laughs> हां.
पेपर लिहिण्याचा त्यांना आनंद वाटला म्हणे. आणि पेपर त्यांनीच लिहिले सगळे,
हो लहान
हो.
चौघींनी चौघींचे पेपर स्वतः लिहिलेले.
त्याचं पॅन कार्ड किंवा इलेक्शन वोटर कार्ड घेऊन हा घेतलं ना, ते सगळी माहिती काल पूर्ण करून घेतली.
वोटर कार्ड
कोणाची आपली माळवाडीची रजिस्ट्रेशन करून घेतलं तेव्हा जमलं.
नाही, वोटर I D आली नाही. माझं झालेलं होतं ना, वोटर I डीच टाकले सगळ्यांची.
हा हा मग जमलं. ठीक आहे, काय हरकत नाही, तुमचं ते काम पूर्ण करून घ्या.
चला, ओके, ठीक आहे.
हा, तपास.
यांच्या सगळ्या सह्या अगोदर एका
चला, हे पुस्तकं पाट्या ठेवा, ठेवून द्या.
त्यांचं कशावर काहीच नाहीच आहे, त्याच्यावर फक्त सही आहे.
हा नाही मग ओके.
ए, ठेवा तिकडे पाटी.
येऊ का बस?
चला, येऊ का मॅडम?
या, या.
धन्यवाद. आणि तुमचं जायचं कधी आहे ते? ते एक ते एकदाच का वेगळाच आहे अजून मग?
I I I सांगते सांगते. हा ना, त्यांना सगळ्यांना मी जाणार आहे, त्याचं दुःख आहे
योगायोगाने
हा,
जास्त. मॅडम तुम्ही जाणार आहे
तुमच्याच गावात येते, कुठं लांब गेल्यात.
मॅडम जाणार आहेत.
तरी पण आमच्या इथून चालल्यात.
नाही, पण तरी पण इथं जवळ चालेल
पण ते लांब आहे, देऊ पाठवून.
उलट देऊ फाट्याला त्या देऊला दर एकादशीला गेलं की आपल्या शाळेत बसायचं तिथं आली का.
आमच्या. सर हे जे आहेत ना, त्यांच्यामुळं आहेत सगळं, म्हणजे सगळा जीव त्यांच्यावर.
हे पोरं सगळी
हे खूप चांगलं शिक्षण, वळण चांगलं.
नाही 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 चालेल, तुमच्याकडे दोन्ही शिक्षक चांगलेच काम करतात आणि चांगलं.
हां हां. अवघड वाटतंय पोरांना, अवघड वाटतंय आणि त्यांचं बघून आम्हाला पण अवघड वाटतंय अहो. आता आम्ही काय दररोज नसतो, पण पोरी शाळेत राहतात ना.
इथं कोण आलं नवीन?
त्या तवटे मॅडम आहेत बघा, खांडीवरून आल्या.
खांडीवरून आले.
बरं का, कुठं तरी असलं तर तुम्हाला भेटायला.
मी माझा आहे ना बाई पोरींवर जीव तेवढा तुम्हाला म्हणले ना,
नाही
हां.
शिवण्या आणि सायलीवर तर माझा जास्त आहे.
एक सेल्फी.
फोटो बिटो काढून घ्या.
हे धर लांबून काढते.
ते इथून काढी म्हणून तुम्ही जरा उजेडा सरा पुढं.
काढ एक फोटो काढ.
ए मालन या.
ओ या सगळ्यांचा एक आपल्या पाच जणींचा एक फोटो.
मॅडम आहे तर जाणार आहेत ना आपले मॅडम.